प्रेमाची वाडी, प्रेमाची वाडी.
नमस्कार शेठ. नमस्कार नमस्कार.
मग काय आणि शेठ दिसत नाही जास्त आजकाल.
काय नाही, काम चालू असते सारखी.
हा, जमिनीच्या व्यवहाराची काम असत नाही का तुम्ही?
आता काय काम काढलं बरं?
काय नाही, ते खालच्या वाडीतल्या वीस गुंठ्याचे व्यवहार करायला चालले.
असं आहे होय, झाला का व्यवहार?
नाही अजून, तेच चाललंय. आहे का कोण घेणार?
घेणार आता सुरत शेटच आहे, आपल्याला दुसरं कोण आहे?
हो ना, तेच म्हटलं त्यांनाच विचारावं.
कोणत्या?
तुम्हाला खालचा माल नाही का, त्या पाच एकरातलं वीस गुंठे द्यायच्यात.
फक्त वीस गुंठे?
हो.
वीस गुंठ्यात घेऊन करू काय मी? तेवढ्यात शेती बी नीट नाही व्हायची.
मग नाही व्हायचं का?
नाही बाबा, नाही जमायचं.
अहो शेटची मोठाली कामं असते, जास्त जमीन असती तर बांधकाम नाही शेती करता येते.
मग शेठ, निदान किती पाहिजे व्यवहाराला?
हे बघ, आणि कमीत कमी एक एकर तरी लागेल आपल्याला व्यवहार.
हा मग चालते, वीस गुंठ्याऐवजी आपण एक एकर सेवा करू.
हा, मग असं काहीतरी.
हा मग शेठ, कसं एकर कसा ठरणार व्यवहार?
हे बघ, आणि चाळीस लाख रुपये एकरांनी घेईन बाबा मी ती जमीन.
चाळीस लाख? चाळीस लाख म्हणल्यावर कमीच होते ना.
अहो तुमचं बरोबर आहे, पण तिथे एवढा रेट चालू आहे होय.
आहे ना तिथं रेट? नाही म्हणलं तरी सत्तर लाख रुपये एकर चालू आहे.
हे बघ बाबा, मला ती काय जमीन चाळीस लाखाच्या पुढे परवडायची नाही. मी चाळीस लाखाला घेतो. तुला जमतंय का? नाही तर ती दुसरी कोणाला तरी दे बाबा.
हा मग चालतंय, चाळीस लाख रुपये एकरांनी करू मग व्यवहार.
हे बघ बाबा, मी तुला पैसे काय एकदम देणार नाही. मी पैसे तुला टप्प्याटप्प्याने देईन. आधी दहा लाख दे.
शेठ, पैसे तेवढे एकदम दिले असते.
नाही द्यायला काय नाही बाबा, दिले पण असते, पण माझं एक ठिकाणी प्लॉटिंगचं काम चालू आहे. तर गुंतवणूक खूप मोठी आहे आणि तू त्यात अचानक सांगतो.
ठीक आहे शेठ, मग परवा करू यावर मग हा?
चालते चालते करू.
येतो शेठ मग.
चल.
अहो शेठ, किती जमिनी होत्या याला, निम्म्याच्या वर जमीन विकली हरामखोरांनी.
जाऊ दे, आपण तरी काय करणार, त्यांना जमिनीची किंमतच काय कळली नाही तर काय करणार.
शेठ, एकदा कागद झाला की दहा लाख दिले ना त्याला पुढचे पैसे देऊच नका.
कसं आहे पैशाचं म्हणाल तर बोललो तसं पैसे आपण देऊन टाकू त्याला. नको आपल्याला कोणाचं, तो नालायक आहे मग काय आपण नालायक आहे का?
हा ते बरोबरच आहे.
शालिनी, ए शालिनी.
काय हो, झाला का व्यवहार?
हा झाला की.
द्या मग मला दोन लाख रुपये.
अरे परवा भेटणारे पैसे कागद झाल्यावर.
परवा का बरं? आज का नाही केलं?
हा मग काय आबा, उद्याच नवीन गाडी बुक केली असती.
अरे उद्या सुट्टी आहे म्हणून परवा ठरलंय. मी कशाला उद्याचा दिवस वाया घालवला असता.
परवा नक्की आणा हा.
हो हो, कागद एक एकराचा ठरला.
एक एकरचा का बरं?
काय ते शेत आहे का नाही वीस गुंठ्याला?
जाऊ द्या, मरू द्या. एक एकर तर एक एकर, आपल्याला बी पैसे जास्त मिळतात.
हो मग काय, पुढचा व्यवहार जरा जास्त दिवसांनी करू.
अहो बाबा, काय वाटतं की नाही तुम्हाला? खुशाल एक एकर जमीन विकताय तुम्ही.
आली ही.
अहो एक एकर म्हणजे काय थोडी जमीन झाली का?
कांसला दिने बस.
द्या ते, जास्तीच बोलायला लागले आजकाल.
काय झालं मधुरा, का रडतीये?
काय नाही.
त्या नाऱ्याने परत तुला त्रास दिला का?
नाही ग.
मग घरच्यांचं टेन्शन ना, नको ना विचार करू तू त्यांचा. त्यांना काय करायचं ना ते करू दे. तुझ्या बोलण्यामुळे ते ऐकणार आहेत का?
अगं पण त्यांना लाज कशी वाटत नाही? एक एकरचा व्यवहार केलाय बाबांनी, एक गुंठा घ्यायची सुद्धा त्यांची लायकी नाहीये.
तुझ्या घरी तसं आणि माझ्या घरी हे असं. माझ्या बाबांनी तर फार हद्दच पार केली. आई आणि मी राहू की नको असं झालंय.
मी ना घरीच जाणार नाही आता.
अगं कुठं जाणार आहे मग?
कुठं पण जाईल, पण मी त्यांच्या घरात नाही जाऊ शकत.
अगं असं नको विचार करू, वेडी आहेस का तू? तू जर असं केलं तर लोक गैरसमज करून घेतील आणि तुलाच नावं ठेवतील बघ परत.
मग काय करू मी? मला ना त्यांचं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा होत नाहीये.
हे बघ, निघेल ह्याच्यातून काहीतरी मार्ग. तू प्लीज रडू नको ना, प्लीज मधुरा. शांत हो, शांत हो.
अगं चहा बी झाला का नाही?
अहो रानात किती गवत झालंय, जरा काढून घ्या की, मला किती घरची काम आहे.
हा ना, आपल्या रानाची तर फार त्रास झाली गाड्या, तर नीटच केलं पाहिजे बरं का.
अहो पण रानाचं काम करायला किती पैसे लागतात आता, काही स्वस्त राहिले होय?
हा ना,
शेतीची मशागतीला लय पैसे लागतात आता.
लयच महाग झाले. आपल्या घरच्या घरी होईल तेवढंच करीत राहू, जाऊ दे, होईल तेवढं करता येईल. अहो तू टोनका कुठे आहे?
ते काय तिथे झोपलाय.
अगं दिवसात झोपायला, रात्रीचं काय कामाला जातोय काय कुठं तू?
त्यांनी तर पार डोकं उठवलंय, घरचं काम करीत नाही आणि बाहेरचं काम करीत नाही.
अगं नुसतं घरचं काम केलं ना त्यांनी तरी त्याला बाहेर कुठे कामाला जायची गरज नाही.
तेवढी अक्कल दिली का देवाने त्याला?
जा उठव जा, त्याच्या कॅप्टात लात घाल्या कधी, उठव.
नाही, त्याला आता आहे ना रानातच पाठविते.
पाठव पाठव राहणार त्याला माग माग.
आयो आयो आयो, काय आहे, काय झालं?
काय झालं काय झालं मेलिया, दिवसा झोपतो, काय काम करत नाही काय नाही.
काय काम करू घरी?
घरी नाही, बाहेर जा रानामध्ये गवत काढ जा.
जा, मी नाही जाणार.
नाही जाणार तुझा बाप जाईन का मग?
हा मग त्यांनाच पाठव.
जा इथं राहू नको जा.
दाद्या, होय दाद्या, होय बाहेर रे दाद्या, होय दाद्या.
काय रे नाऱ्या,
अरे नारे नारे नको ना म्हणू.
काय रे
तर जाऊ दे. चल जायचे आपल्याला.
खायचे? काय खायचे आपल्याला?
कानाखाली खायचे? अरे जायचे
कुठं
मधुरा जिथं असेल तिथं. मधुरा जिथं असेल तिथं.
कशाला जायचे पण?
तिला आज मी प्रपोज करणार आहे.
प्रपोज करणार आहे? मग एक काम कर, तू एकटाच जा.
का रे
अरे प्रपोज करताना एकट्याने जायचं असतं का सगळ्या गावाला घेऊन जातात? एवढं कळत नाही होतं.
असं म्हणतो? बरं ठीक आहे, मग मी एकटा जातो.
हो जा तू, तोपर्यंत माझं एक काम आहे ते करतो मी.
ठीक आहे ठीक आहे.
चल.
दाद्या, ए दाद्या, मी जरा बँकेत चालले, तर पाच मिनिटं माझ्या मुलाकडे बघ.
काय हो? हा नाही नाही हो, मला काम आहे, मला जायचे.
काय होते पाच मिनिटांनी? मला बँकेत काम आहे. अरे मॅनेजर ओरडतात म्हणून तर मी याला तुझ्याकडे पाच मिनिटं ठेवून जाते.
बरं बरं लवकर या मग, लवकर या जाऊन.
हो ठीक, हो ठीक आहे.
हा थांब इथं, थांबते इथं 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 बस, खेळ इथं खेळ, लवकर या.
हो बाबू, मी येते हा, पाच मिनिटं थांबा. हा थांब थांब. हो हो.
एका जागेवर उभा राहा, एका जागेवर उभा राहा. हो नको करू, येणार येणार, रड नको, रड रड नको ना बाबा, रड नको, रड नको, ऐ रड नको, रड नको, रड नको, रड नको, रडू नको ना बाबा, इकडे इकडे रडू नको, रडू नको, रडू नको, नाही लावीन मग एक. बस इथे खाली, मारीन बरं का मग, लय मारीन. एका जागेवर बसत का नाही तू? एका जागेवर बस की इथं नीट म्हण मग.
दाद्या, ए दाद्या.
अगं थांब की मधुरा, अगं बोलायचं मला तुझ्याशी.
तिला काही नाही बोलायचं तुझ संग, निघ इथून.
हे बघ चोकलिया, मध्ये मध्ये बोलायचं नाही अजिबात, गप आता.
तुला कळतं का रे, तिच्या डोक्याला आधीच लय टेन्शन आहे, तर तुझे भर नको आता.
तुला सांगितलेलं कळत नाही का? मध्ये मध्ये बोलायचं नाही आता अजिबात.
हा बोल, काय बोलायचं तुला माझ्याशी?
तिला जायला सांगितलं आधी.
ती कुठेही जाणार नाही. तुला काय बोलायचंय ना ते इथे बोल.
अगं मला खूप आवडतेस तू.
डोकं जागेवर आहे का तुझं? मूर्खासारखं काय बडबडतोयस?
अगं खरंच खूप आवडतेस.
तू जा बरं इथून, आधीच मला टेन्शन कमी आहे का? हे बघ तुला सांगते, आधीच मला ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाहीये. तू तो विचार डोक्यातून काढून टाक आणि माझ्या समोर येऊ नकोस.
अगं पण
तुला तिने सांगितलं ना आता, निघ इथून. चल मधुर.
मधुरा, ए मधुरा, मगाशी चल म्हणलं तू कुठं गेलता मारायला काय माहित?
अरे कशाच माझं काम राहिलं बाजूला आणि दुसरीच कटकट लागली माया माग.
कसली कटकट?
अरे ते काय नाही काय नाही.
तर जाऊ दे, चल लवकर. मधुरा,
लाज नाही वाटत का रे तुला?
ए तू गप्प चकुली चिरकुटे.
गप्प तू माकड तोंड्या.
मधुरा ऐक ना थोडं माझं.
मला ना तुझं काही ऐकायचं नाहीये.
अगं पण
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
कसलं टेन्शन आहे तुला, सांग ना मला.
माझं टेन्शन मी तुला का सांगू? काय संबंध तुझा?
असं का वागती माझ्यासोबत?
मी ना नीटच वागतीये. थोडं काय तुझ्याशी मैत्रीत बोलायला गेले तू तर वेगळाच अर्थ घेतलास त्याचा. माझं चुकलं, मी ना तुझ्याशी बोलायलाच नको होतं.
अगं एकदा नीट विचार कर जरा.
जा ना इकडनं तू.
मला खूप आवडतेस तू. तुला आवडतो का मी?
तू ना चांगलीच अद्दल घडवली बर का त्याला. आता तुला काय झालं तोंड पाडायला?
जाऊ दे.
झालं ना मन समाधानी आता? अरे तुला किती वेळा सांगितलं नको नादी लागू त्या पोरींच्या, पण नाही तुला उत येतो ना सारखा.
गप बस.
हा ग बस.
माझ्याच बाबतीत सगळं असं का घडतं ग? मलाच त्रास होतोय सगळ्या गोष्टींचा.
ठीक आहे ना, तुझाच त्रास होता, तूच नीट केला.
काय ठीक आहे ना, उलट अजून एक नवीन टेन्शन.
अगं टेन्शन का असलं त्याच्यात? त्या नारूच्या कानाखाली मारली ना तेच बरं झालं. आता इथून पुढे ते तुला कधी त्रास नाही देणार.
नाही ग, एकतर मी कधी कोणावर हात नाही उचलला आणि मी मगाशी खूप टेन्शन मध्ये होते ग. तो येऊन त्रास देत होता म्हणून मारली मी एक.
अगं तू काही चुकीचं केलं नाही, बरं झालं मारली. उलट त्या दादाच्या पण एक ठेवून द्यायला पाहिजे होती कानाखाली.
नाही ग छकुली, बरोबर नाही वाटत ते. मी ना माझा खूप चांगला मित्र समजत होते त्याला.
अगं मित्रांनी ना मित्राच्या लायकीत राहायचं असतं, पायरी नसती ओलांडायची. जाऊ दे सोड, आता इथून पुढे ते तुला त्रास नाही देणार. चल, कसला विचार करीत बसती, जे केलं ना ते बरोबरच होतं.
अरे तुला किती वेळा सांगितलं नको नादी लागू त्या पोरींच्या, पण नाही, तुला सारखं ऊत येतो ना.
बस गप.
हा ग बस. काय गरज होती त्या पोरींच्या नादी लागायची? उद्या जर काय माझं बरं वाईट झालं असतं मग?
आब्याला नको सांगू काय?
अरे किती वेळा सांगितलं नको नादी लागू त्या मधुराच्या, पोरींचा नाद काय चांगला असतोय.
काय मग भावांनो, जेवलात का?
मी नाही जेवलो, आज जेवला, चांगलं पोट भरले.
का
मग आम्ही काय करतो?
काय नाही रे, दोन तीन मोबाईल आले होते रिपेअरिंगला, त्यांचंच काम चाललंय. जेवण बाकी आहे अजून.
अबे नाना येत नाही का दुकानावर कधी?
नाना काय ते सारखं शेतातच काम करत असतात.
अरे तुम्ही दोघं सारखी काम करीत असते.
काय काय नारू, काय एवढा शांत आहे, काही बोलत पण नाही काहीच?
आता ते बोलणार नाही दोन तीन दिवस.
का बरं, काय झालं?
अरे त्याच त्याची जरा दाढ दुखते.
झाड दुखते? आईला खरं सांगा राव, काय झालं ते उगा चेष्टा नको करू.
नाही अबे, त्याने सांगितलं मला की आब्याला काय सांगू नको.
काय मला काय सांगू नको?
हेच की मधुर आणि त्याच्या का
मारले ना जग शेवटी.
आईला नारू, तरी त्या दिवशी तुला एवढं सांगितलं होतं ना.
काय नाही झालं रे, एवढं काय नाही झालं.
एवढं काय नाही झालं, चांगली कानाखाली वाजवली तरी म्हणतोय काय नाही झालं एवढं. मग त्याच्या काय याला काय चपलीने आणायचं होतं काय मग?
गप तू, तुझ्यामुळे झालंय सगळं.
माझ्यामुळे झाले. मी सांगितलं होतं जाऊन मधुरा प्रपोज करायला.
अरे काय प्रपोज बिपोज करता तुम्ही कोणाला पण, जरा कामाचं बघा की जरा.
तेच मी त्याला सांगत असतोय, ते रोज मलाच घेऊन जात असतो तिथं.
आज डोकं दुखतंय जरा, डोकं शांत करावं लागलं.
अंत करावं लागलं? कशाच अंत?
शांत बाहेर आहे
म्हणजे तू आज पिणार आहे का नाही?
मिशीच पेणार.
अरे कशाला पित असतं ते, चांगलं असतं का ते? त्यांना तुमचेच नाव खराब होतील आणखी.
काय नाही रे, आज थोडी घ्यावीच लागणार.
ते कुठे ऐकते का अभ्या?
काय पिता बाबा तुम्ही सारखं सारखं.
बरं चल दाद्या, माझ्यासोबत तरी चल.
तू एकटाच मर, मी नाही येणार. तुझ्यामुळे माझं नाव खराब होतंय.
काय लागा, हीच का आपली दोस्ती?
दोस्ती दुसरीकडं, इथं नाही. इतका आम्ही सांगतोय तुला पिऊ नको पिऊ नको, तरी तू पितोय. आमचं ऐकतो का मग?
चल जा, नको येऊ.
जा.
खायला काय करायचं याचं?
जाऊ दे, मरू दे, ज्याचा हात मोडून त्याच्या गळ्यात पडेल.